नमस्कार मुख्यमंत्री साहेब, मी मोहिनी रामदास नवगिरे गेल्या 3 वर्षांपासून मातेश्वरी अर्बन ट्रान्सपोर्ट या कंपनीमध्ये मजास आगारामध्ये वाहक या पदावरती कार्यरत आहे. माझी मैत्रीण कविता चौकमल हिचा व्हिडिओ बघून मलाही तुम्हाला काहीतरी सांगावेसे वाटते. मी 3 महिन्याची गर्भवती असताना गाडीवर चक्कर येऊन पडले. ट्रिप पूर्ण करून आल्याच्यानंतर डॉक्टरकडे गेले असता मला असे समजले की गर्भाशयावरती गाठ आहे, मिसकॅरेज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी मजास आगारामध्ये श्री अनिकेत शिंदे व वडाळा कार्यालयामध्ये श्री वाजपेयी सर यांच्याकडे लाईट ड्युटीसाठी अर्ज केला, पण त्यांनी मला माझ्या अर्जावरती कोणत्याही प्रकारची पोच दिली नाही व उत्तरही दिले नाही. मी पुन्हा 4 महिन्याची गर्भवती असताना कामाची आवश्यकता आहे यासाठीही मी अर्ज केला, पण त्या अर्जाची मला कोणत्याही प्रकारचे उत्तर आले नाही व वरून असे सांगण्यात आले की अशी कोणत्याही प्रकारची आमच्याकडे ड्युटी नाही, तुम्हाला गाडीवरतीच काम करावे लागेल. परत मला कामाची आवश्यकता आहे म्हणून मी पुन्हा वारंवार जात राहिले, चकरा मारत राहिले, पण त्यांनी मला कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही. वरून ऑफिसमध्ये 2-2 तास बसून ठेवले. मी 8 महिन्याची गर्भवती असताना मी प्रेग्नेन्सी रजेवरती जात आहे हाही अर्ज त्यांना केला, पण त्या अर्जावरती त्यांनी मला कोणत्याही प्रकारची पोच दिली नाही, वरून उत्तरही दिले नाही व आमच्याकडून जे 20,000 रुपये घेतले आहे त्याचे देण्याचे ते काहीही बोलत नाहीयेत. मी डिलिव्हरी झाल्याच्या नंतर जे माझे ESIचे सगळे डॉक्युमेंट असतात सर्व डॉक्युमेंटची पूर्तता केली, पण अजूनपर्यंत त्यांनी मला कोणत्याही प्रकारचा ESIC बेनिफिटही दिले नाहीत. हा सर्व प्रकार आमच्यासोबत साहेब घडत आहे. 6 महिन्याची रजा माझी संपण्या अगोदरच मी त्यांना रिजॉईनिंगचाही अर्ज केला, त्या अर्जावरती त्यांनी कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही. श्री अनिकेत शिंदे यांना मुलुंड आगारामध्ये जाऊनही भेटले तरी त्यांनी मला कोणत्या प्रकारचे उत्तर दिले नाही. वरून मला सांगितले की 100% तुम्हाला कामावर घेतले जाणार नाही असंही मला उत्तर आले. असं उत्तर ऐकून मला असे वाटले की आई होणे हा मोठा गुन्हा आहे का? या गुन्ह्याची आम्हाला एवढी मोठी शिक्षा कशासाठी? म्हणून मी वाजपेयी सर यांनाही जाऊन भेटले. ते बोलले की आमच्याकडे जागा फुल आहेत, प्रत्येक डेपोला 55 मुली आहेत, जेव्हा कामाची आवश्यकता असेल तेव्हा बोलू. आणि अनिकेत शिंदे यांना मी पुन्हा जाऊन भेटले तेव्हा ते बोलले की आमच्याकडे तुम्हाला कुठे जायचे तिकडे जा, तुम्हाला 100% कामावर आम्ही घेऊ शकत नाही, माझ्या डोक्यावरती आमदाराचा हात आहे. साहेब, आमच्या डोक्यावरती कुणाचाही हात नाही. आमच्यावरती जो हा असा अन्याय होत आहे त्या अन्यायाला आता तुम्ही वाचा फोडा. माझ्यासोबत अशा अनेक महिला आहेत की ज्यांच्यासोबत असा प्रकार घडत आहे. त्या 20-25 महिलाही सेम प्रकार झाले आहे, त्याही या झालेल्या प्रकारामध्ये त्यांचाही मानसिक, आर्थिक सगळ्या प्रकारचे नुकसान होत आहे. हा जो अन्याय आम्ही लहान लहान मुलं घेऊन ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये चकरा मारत आहे. आमची दिवाळी तर अंधारामध्ये गेलीच आहे. आमच्यासोबत झालेल्या अन्यायाला तुम्ही न्याय मिळवून द्या. जय भीम, जय लहुजी.